मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी सुमारे गेल्या एका वर्षापासून मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखालील आंदोलने सुरू आहेत. या वर्षभराच्या काळात मनोज जरांगे यांनी अनेक वेळा उपोषण करत सरकारकडून मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण करून घेण्याचा प्रयत्न केला आहे. दरम्यान गेल्या वेळी मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसले होते, त्यावेळी त्यांना सरकारने 13 जुलैपर्यंत त्यांच्या मागण्या पूर्ण करू असा शब्द दिला होता, पण सरकारला आतापर्यंत त्या पूर्ण करता आल्या नाहीत. याच पार्श्वभूमीवर मनोज जरांगे पाटील आजपासून पुन्हा एकदा आमरण उपोषण सुरू करणार आहे. पण सरकारने उचललेल्या पावलांवर मनोज जरांगे पाटील समाधानी नाहीयेत. त्यामुळे त्यांनी मराठा समाजाला न्यायालयात टिकणारे आरक्षण, त्याचबरोबर मराठा समाजातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा प्रश्न सोडवावा अशी मागणी केली आहे. नमस्कार, मी सिद्धार्थ आणि राजकीय तडका या चॅनलवर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. उपोषणाचे स्थळ आणि वेळ नेमकी कोणती आणि कधी आहे ते जाणून घेऊयात. मनोज जरांगे पाटील मराठा समाजाच्या सरसकट आरक्षण या मागणीसाठी जालन्यातील अंतरवाली सराटी या गावात उपोषणाला बसणार आहेत. त्यांचं हे उपोषण 20 जुलै म्हणजेच आजपासून सुरू होणार आहे. दरम्यान आजपासून सुरू होणाऱ्या जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी राज्यभरातून मराठा समाज अंतरवाली सराटीत मोठ्या संख्येने जमण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे तेथे कायदा आणि सुव्यवस्था टिकावी यासाठी प्रशासनाची तारांबळ उडण्याची शक्यता आहे. आणि आता मनोज जरांगे पाटील यांच्या प्रमुख मागण्या नेमक्या कोणत्या आहेत ते पाहूयात. मनोज जरांगे पाटील यांच्या सरकारकडे 4 प्रमुख मागण्या आहेत. यामध्ये सर्वात महत्त्वाची मागणी म्हणजे मराठ्यांना सरसकट आणि टिकणारं आरक्षण देण्याची आहे. त्यानंतर जरांगे पाटील यांनी मराठा आणि कुणबी एकच असल्याचा कायदा करण्याची मागणी केली आहे. यासह इतरांच्या नोंदीवरून कुणबी प्रमाणपत्र द्यावे आणि सगळे सोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी करावी अशा 4 प्रमुख मागण्या मनोज जरांगे पाटील यांनी सरकारकडे केल्या आहेत. आणि आता या सगळ्याच प्रकरणात शिंदे सरकारची परीक्षा होणार आहे आणि ती अशी की मनोज जरांगे पाटील यांच्या या उपोषणावर शिंदे सरकार काय भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. येत्या 2 ते 3 महिन्यांमध्ये राज्यात विधानसभा निवडणुका होणार आहेत आणि या निवडणुका शिंदे सरकारसाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत, कारण नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत सरकारला मराठा समाजाच्या रोषाला, रागाला आणि चिडीला समोर जावं लागलं होतं. आता जर मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर विधानसभेच्या तोंडावर मराठा समाजात शिंदे सरकारविरोधात पुन्हा रोष, राग आणि चीड निर्माण होण्याची शक्यता आहे. आणि अशातच आता यावर सरकार काय तोडगा काढणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.